आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा एक कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
170 रुपये, 71 रुपये, 72 रुपये, 175 रुपये, 76 रुपये, 177 रुपये डबल बी. 160 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 175 रुपये, 76 रुपये, 77 रुपये, 180 रुपये डबल बी रुपये, 155 रुपये. 160 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 181 रुपये, 82 रुपये, 83 रुपये, 84 रुपये, 185 रुपये डबल बी. 160 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 180 रुपये, 81 रुपये, 82 रुपये, 185 रुपये डबल बी, 55 रुपये, 60 रुपये, 161 रुपये, 62 रुपये एक मार्क. 160 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 175 रुपये, 76 रुपये, 77 रुपये, 180 रुपये, 85 रुपये, 190 रुपये डबल बी. 130 रुपये, 35 रुपये, 140 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 156 रुपये, 57 रुपये, 157 रुपये, 185 रुपये, 90 रुपये, 91 रुपये, 92 रुपये, 93 रुपये, 94 रुपये, 195 रुपये, 195 रुपये डबल बी. 110 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 140 रुपये, 50 रुपये, 155 रुपये, 56 रुपये, 157 रुपये एक मार्क. 160 रुपये, 70 रुपये, 175 रुपये, 76 रुपये, 180 रुपये, 85 रुपये, 86 रुपये, 190 रुपये डबल बी.
160 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 180 रुपये, 85 रुपये, 86 रुपये, 190 रुपये, 91 रुपये, 192 रुपये, डबल बी 40 रुपये, 150 रुपये, 55 रुपये, 56 रुपये, 160 रुपये, 160 रुपये, 70 रुपये, घ्या भाऊले. 175 रुपये, 80 रुपये, 85 रुपये, 190 रुपये, 95 रुपये, 200 रुपये डबल बी.